सांगली व मिरज शासकीय रुग्णालयात रुग्ण हक्क सनद फलकाचे अनावरण. रुग्णांचे हक्क हेच खरे मानव अधिकार आहेत. रुग्णांचा सन्मान व सेवा ही डॉक्टर परिवाराची प्राथमिक जबाबदारी असून विविध जाणीव जागृती उपक्रमात लोकसहभाग वाढवणे अत्यावश्यक आहे. रुग्ण हक्क सनदेप्रमाणे अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येईल, असे मनोगत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी व्यक्त केले. मानव अधिकार दिनानिमित्त सांगली व मिरज येथील शासकीय रुग्णालयाच्या परिसरात राज्यातील प्रथम रुग्ण हक्क सनद प्रबोधन फलक लावण्यात आले. याचे अनावरण जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव होते.
हॉस्पिटल. मी सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं मनपूर्वक त्यांची स्तुती करत नाही, पण महाराष्ट्रात पहिल्यांदा धर्मादाय हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये बैठक घेणारे सन्माननीय जिल्हाधिकारी काकडे साहेब आहेत, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया.
मानवाधिकार दिन हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून युनायटेड नेशन्सने साजरा करायला सुरुवात केलेली आहे. ह्याला एक फार मोठी जुनी अशी पार्श्वभूमी आहे. शेवटी मानव फार महत्त्वाचा आहे आणि त्याचे वैयक्तिक अधिकार फार महत्त्वाचे आहेत. सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आज एक अत्यंत देखणा चांगला कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीत झाला. त्याच्यामध्ये अनेक व्यवस्थ एक खूप चांगल्या पद्धतीने सुविधा देणारे आणि रात्री अपरात्री वेळेचं वेळ विसरून रुग्णांची सेवा करणाऱ्या डॉक्टरांचाही आज आम्ही सत्कार केलेला आहे. इथे रुग्णांची जी सनद आहे तिचाही आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि आज मानवाधिकार दिनानिमित्ताने मी सर्व मानवांना मी शुभेच्छा देतो की त्यांच्या अधिकाराचं जतन होईल आणि त्या अधिकाराचं जतन करता करता त्या सर्वांची प्रगती होईल. त्याचबरोबर मी सांगलीकरांनाही असं एक नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आपला भविष्यकाळ, आपला पुढच्या पिढीचा भविष्यकाळ हा सुरक्षित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी आता एकत्र आलं पाहिजे आणि आपण वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे आपली प्रगतीही साधली पाहिजे.
अधिक माहिती घेऊन येत आहोत पुढील भागामध्ये. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पाहत रहा रुग्णवार्ता चॅनल.